हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप खुश असाल. व्हिडिओची सुरुवात आज अशी काहीशी होत आहे, कारण आज खूपच सजून धजून व्हिडिओची सुरुवात होत आहे. कारण आज होता कॉलेजमध्ये Traditional Day आणि त्यासाठी सर्वजण सगळे तुम्हाला रंगीबेरंगी वेशभूषांमध्ये दिसून येत असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला खूप सारे प्रेम द्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
चलिए शुरू करते हैं.
ले फिकर आजा इधर, बीट पे लगा ले तू ठुमका.
1, 2, 3, 4, get on the dance floor.
1, 2, 3, 4, get on the dance floor.
Booty shake, booty shake,
Shoulder,
gimme, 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 gimme some more.
लई दिवसाचा हट्ट माझा पुरवा ओ, तुमच्या सोनीला कोकण दाखवा. लई दिवसाचा हट्ट माझा पुरवा ओ, तुमच्या सोनीला कोकण दाखवा.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, एक रील बनवण्यासाठी किती ते रिटेक घ्यायचे आणि एक शूट करण्यासाठी किती ते रिटेक घेऊन एक रील बनवायची, त्यासाठीचा चाललेला हा सर्व खटाटोप. इकडे मला गोल गोल फिरवलं, त्यातच मला चक्कर येण्याचे चान्सेस वाटत होते. त्यानंतर पहा दुसरा शॉट सुरू झाला आणि या ठिकाणी आम्ही खूप सारा एन्जॉय केला. या ट्रेडिशनल डेच्या दिवशी खूप साऱ्या गप्पा मस्ती करत Traditional Day साजरा केला आणि या सर्व क्लिपची व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच.
सांग मन बोल मन, मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळत माग फिरून. सजलं ग धजलं ग, लाज काजला सारलं, एंधळ हे गोंधळलं, लाड लाड गेलं हरून. भाळलं असं.
आणि रील्स वगैरे काढण्याच्या नादामध्ये इथे तर मोह आवरेनाच, तर या ठिकाणी देखील एक स्लो मोशनमध्ये एक व्हिडिओ करायचा होता आणि हा स्लो मोशन अगदी प्रमाणापेक्षा जास्त स्लो झालेला आहे असं वाटतंय मला तरी. तुम्हाला काय वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि या ठिकाणी आमचा हा रील्स घेण्याचा अट्टहास काही दूरच जात नव्हता आणि त्याच पद्धतीने आम्ही खूप सारे रील्स वगैरे घेत घेत हा डे सेलिब्रेट केला आणि खूप सारी मजा मस्ती करत हा दिवस खूप सारा एन्जॉय केला. आणि या ठिकाणी पहा, एका साईडला जायचं तर हे एक साईडला आणि ते दुसऱ्या साईडला, अशा प्रकारे खूप सारी मजा या रील्स करताना येत होती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी तुम्हाला एक ट्विस्ट नक्कीच पाहायला भेटेल.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. दिलबर है दिलकश है.
दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नमीदानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है, ना कोई रहज़न ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, ओ बस दीवानगी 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 है.
बाप रे बाप, महिला मंडळाचा तर रील्स काढण्याचा मोह काही आवरलाच नाही. आणि या ठिकाणी पहा, आणखी एक रील शूट चाललं होतं आणि अशा प्रकारे आजचा दिवस एंड झाला.